विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. सध्या उन्हाळी सुट्टी संपत आली. लवकरच विद्यार्थ्यांना दप्तर घेऊन शाळेत जावं लागणार आहे. परंतु त्यानंतर लगेच दोन दिवसांनी सुट्टी देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. शालेय शिक्षण विभागाने दिलेल्या आदेशानुसार शैक्षणिक वर्ष या वर्षी पंधरा जूनपासून सुरू होणार आहे. त्यानंतर सोळा आणि सतरा तारखेला लगेच सुट्टी मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळतं आहे.
शिक्षण विभागाच्या आदेशानुसार यंदाचं शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासून सुरू होणार आहे. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळांची वेळ यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून आता सकाळी नऊ असणार आहे. दरम्यान पंधरा जूनला शाळेचा पहिला दिवस असणार आहे, तरी सोळा जूनला रविवार आहे, तर सतरा तारखेला बकरी ईद असल्यानं पुढील दोन दिवस लगेच शाळांना सुट्टी असणार आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार दरवर्षीप्रमाणे पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया संपूर्ण राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. त्यानुसार दोन हजार चोवीस आणि पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी जिल्ह्यातील पाचशे चोपन्न शाळांमधून चार हजार चारशे एक्केचाळीस जागांसाठी पालकांकडून अर्ज मागवण्यात आले होते. अर्ज करण्यासाठी मंगळवारी शेवटची मुदत होती. त्यानुसार शिक्षण विभागाला एकूण पंधरा हजार चौतीस अर्ज प्राप्त झाले. आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सोडत लॉटरी शुक्रवारी सात सकाळी अकरा वाजता maharashtra राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण पुणे येथे काढण्यात येणार आहे. या सोडतीचे थेट प्रक्षेपण व्ही सीद्वारे करण्यात येणार आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.